फोडा.
महादेव.
आली गाडी.
हे इथे. हे झाड लागलं. हा, हो. हा, फोड घ्या आता, फोड, फोड. याला कसं आहे, टाकीला इथे कनेक्शन. हा, बुडाला, बुडाला ना,
हम्म.
कंप्लीट एक एक घंटा.
मध्ये ह्याला टाकतो मी इकडे लावलेला हा. ए, लग्नाच्या वाट.
हे करा.
बाबा, या इकडे.
चला, माती टाक. माती ढकलून नंतर हात लावायचा. एक एक मिनिट. एक.
नाही नाही थांब.
नाही नाही, असं माती टाक. हा या. हा. काहीच नको नको, पानं काढायचीच नाही.
सगळं हे करून टाकू.
Sir, sir, sir.
अरे थांब, थांब. थांब थोडं गणेश.
आळ कसं किती होते की काय ते. आहे पण जुना खराब झाला तर दुसरे टाकले नवीन नवीन. दोन दोन पाईप. पाईप.
हा, पाणी टाका, होऊ द्या ना जरासं. खडा भोजा चांगला.
हो दे. रवींद्र, तसं तिथून मारायचं. हा, हो का, या असं हे मार जरा, अर्धा अर्धा बोट जातं. हा, ओके. आणि एक नवीन सोर्स असं इकडे इकडून बाटल्या असलं. बस, असं असं. या. त्याला एक हे डिप्पर डिप्पर बसवला ते बरं, ड्रिपर.
गणेश, पाईप वर ते येते.
पाणी टाक.
गट पानभोसी इथे वाढदिवसानिमित्त दरवर्षी झाडं लावतात आणि त्यात गणेश शिवराज भोसीकर यांनी गेल्या वर्षी नळा आपले ठिबकचं बंडल दिलं होते आणि ह्या वर्षी त्याने स्वतः पाणी कमी आहे अशा या हिशोबाने त्याने स्वतःच्या विहिरीमधून जवळपास 30 ते 35 हजार रुपये खर्च करून 1300-1400 जैनचा पाईप आणून 1 इंची आणि मोटर टाकून त्यांनी स्वतःच्या विहिरीवरून पाण्याची व्यवस्था करून दिली. त्याबद्दल त्यांचे वाढदिवसात जे झाड लावले एक आणि आज सुरुवात केलेली आहे त्याच्याबद्दल त्यांचे करावं तेवढे कौतुक आणि त्यांचे धन्यवाद.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने जे रोपवाटिकेचं आत्ताच
बोल, तुला काय वाढदिवसानिमित्त काय बोल?
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने माझ्या शेतीमधून जवळपास 1300 फूट अंतरावरून मी आज पाण्याची जी व्यवस्था केलेली आहे इथे मला इथे कमतरता वाटली पाण्याची, त्यामुळे इथे मी पाईपलाईन स्वखर्चाने इथे जवळपास 30 ते 35 हजार रुपये खर्च करून इथे स्वखर्चाने इथे पाणी आणून दिलेलं आहे. आणि मी दरवर्षी माझ्या वाढदिवस असो, असं कोणतीही कमतरता असो, त्या <coughs> जे काही समजा इथे लागत असेल कोणती वस्तू तर मी देत असतो.
हा, नमस्कार मित्र हो, आपण निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील दररोज एक रोप लागवड चळवळीमध्ये आज आपल्या गावातील सुपुत्र श्री गणेश शिवराज पाटील भोसीकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण पांढरा पांघरा म्हणजे अतिशय दुर्मिळ असलेला हा पांढरा पांघरा आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. <clears throat> आणि आजचा वाढदिवसाच्या निमित्तानं ते दरवर्षी तर निसर्ग सेवा गटाच्या दररोज एक रोप लागवड चळवळीत सहभाग नोंदवतातच, परंतु आजचा दिवस त्यांच्यासाठी आणि निसर्ग सेवा गटासाठी आणि निसर्ग सेवा गटाने दररोज एक रोप लागवड केलेल्या या झाडांसाठी आज आनंदाची गोष्ट म्हणजे यांनी श्री गणेश भोसीकर यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इतर खर्च न करता, कुठलाही खर्च न करता ह्या झाडांना, या ठिकाणी येणाऱ्या पशुपक्ष्यांना, फुलपाखरांना झाड उपलब्ध व्हावं, पाणी उपलब्ध व्हावं या उद्देशाने त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी या मंदिराच्या जवळपासच येथून म्हणजे जवळपास 1300 मीटर अंतरावर, 1300 फूट, 1400 फूट अंतरावरून त्यांनी स्वतः विहीर खोदलेली. त्याच्या विहिरीपासून ह्या ठिकाणी जैनचा पाईप ठिबक ह्या आता आपण समोर पाणी टाकत असलेला हा त्यांच्या स्वखर्चाने त्यांनी त्यांच्या विहिरीवरून ह्या झाडांच्या ठिकाणापर्यंत त्यांनी पाईपलाईन दिलेली आहे. आणि त्यांनी पाणीसुद्धा ह्या ठिकाणी पुरवठा सातत्यानं करण्याचा त्यांनी निर्धार व्यक्त केलेला. आणि ह्या ठिकाणी आता यापूर्वीसुद्धा आपल्याला पाण्याचा पुरवठा थोडाफार होताच, परंतु आता ह्या पाणी मिळाल्यामुळं ह्या निसर्ग सेवा गटातील लागवड केलेली ही झाडे आता मात्र म्हणजे पूर्ण क्षमतेने आपल्याला या झाडांना पाणी देणं शक्य होईल. पशुपक्ष्यांना इथं पाणी पुरवठा करणं शक्य होईल. आणि ते ह्या ठिकाणी ह्या झाडांना हे केल्यामुळे ह्या झाडेसुद्धा आता प्रफुल्लित होत आहेत आणि यांना आपल्या निसर्ग सेवा गटाकडून वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा आणि यांना आपण पुढील आयुष्यासाठी, आपण दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा देऊ निसर्ग सेवा गटाच्या वतीनं, झाडांच्या वतीनं. आणि यांच्या हाताने आपण या झाडांना पाणी देऊ आणि त्यांना शुभेच्छा देऊ. आणि या ठिकाणी हे पाईपलाईन खोदून म्हणजे रस्त्यावरून खोदण्यासाठी, पाईप टाकण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेले आपले महेशजी नाईकवाडे हे सुद्धा यांनी आपल्याला ह्या ठिकाणी केलेले, आमचे बाबुराव मामा व सर्व निसर्ग सेवा गटातील निसर्ग सेवक यांनी या ठिकाणी हे पाईपलाईन करून मदत हे करण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. आणि त्यांचा वाढदिवस आपण इतरत्र कुठेही खर्च न करता त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाडांसाठी दाखवलेल्या आपुलकीबद्दल झाडांकडून सुद्धा त्यांना शुभेच्छा आणि त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.